आपल्याबरोबर सोन्या चांदीचे व्यावसायिक आहेत काका, तुम्हाला काय वाटतं की महायुतीकडून मुरलीधर मोहोळ आहेत आणि महाविकास आघाडीकडून रवींद्र धंगेकर आहेत, तर एकंदरीतच तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
अण्णा मोहोळ.
मुरलीधर मोहोळ का?
का म्हणजे नरेंद्र मोदी आज अख्ख्या भारतात काय, भारताच्या बाहेर सुद्धा त्यांचं हे, त्यांच्या एवढं आज देश, प्रत्येक देश त्यांना मानतोय, प्रत्येक जण त्यांचं ऐकतोय, तर हिंदुस्थान का ना ऐकणार नाही? आपला प्राईम मिनिस्टर आहे हिंदुस्थानचं, हे एक विशेष आहे ना. आज त्यांच्याकडे कुठला नेताच नाही बोलणारा, हा अख्खा हिंदुस्थान पिंजून काढतोय, म्हणजे त्याच्यात काहीतरी आहे का नाही? आणि आज वय काय लहान नाही, 75 वर्षाचं आहे आणि एकटा मनुष्य अख्खा हिंदुस्थान पिंजून काढतोय, आणि बाकी कोण पिंजून काढतो असा दाखवा ना नेता, एक बी नाही. आज 70 वर्षात असा नेताच नाही. नेहरू सुद्धा एवढा फिरायचा नाही, कळालं का? तेवढं हा एकटा मनुष्य फिरतोय नरेंद्र मोदी, तर काय तर आहे म्हणून फिरतो ना.
मुरलीधर मोहोळ पुण्याचं नेतृत्व करणार का यावेळेस दिल्लीत?
जरूर जाणार संसदला.